गव्हाची मशीन आली. आता सुगी चालू झालेली आहे. प्रीत प्रीत कंपनीचे गे प्राथमिक उपकेंद्र स्वामी चिंचोली टी पी. आणि आता आपण चाललोय हिंडायला. चला, गेली मशीन गेली. आता सुगी चालू झाली आहे, त्यामुळं मशनी आता दिसणार जास्त करून, गहू काढा येणार. तुम्हाला एक दाखवली. ही काय आहे मित्रांनो, माहिती का तुम्हाला? एरंडी, एरंड ही विकतात बाजारात, ह्याचं तेल विकतात. ह्याच्यापासून बिया, ह्याच्या एरंडाच्या बिया, त्याच्यापासून तेल काढलं जातं आणि ते तेल औषधी आहे. हे झाडच औषधी. जर कोणाला कावीळ झाली तर हे उपयोगाचे. ह्याचा पाला खाल्ला जातो कावीळीमध्ये. बहुगुणी झाड मित्रांनो. बघा आमचं गाव. सौर ऊर्जा.